जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर म्हटलं आज माझ्या रियूसाठी काहीतरी सकाळी वेगळा नाश्ता बनवावा आणि त्याच्यासाठी सकाळीच ब्रेड आणलेले मी फ्रेश बेकरीमधून. तर म्हटलं ब्रेडपासूनच काहीतरी बनवूया, कारण त्याला ब्रेड खूप जास्त आवडतात. असे सुके पण तो ब्रेड खातो. तर म्हटलं ब्रेड जरा जास्त हेल्दी पण नसतात शरीरासाठी, म्हणून मी त्याला कधीतरीच देते, जास्त डेली नाही देत. तर आज त्याच्यासाठी मी बनवणार आहे मस्त असा गोड ब्रेड. कसा बनवतात बघायचं आहे तुम्हाला पण, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मंडळी, सगळ्यात आधी ना इथे आपल्याला तवा तापवून घ्यायचा आहे छान आणि त्याच्यामध्ये बटर ॲड करायचं आहे. तुम्ही इथे तूप, तेल काहीही टाकू शकता. तर हे बघा, हे असं ना 2 ब्रेड घेतलेत मी. तुम्हाला हव्या तर साईड्स तुम्ही कट करू शकता, पण मी इथे साईड्स कट केलेल्या नाही आहेत. आणि ना हे ब्रेड असं दोन्ही बाजूने हे करून घ्यायचं आहे मस्त असं आपल्याला. अजून थोडंसं बटर ॲड करूया. गॅस बारीक करायचा आहे, नाही तर करपून जाईल आपला ब्रेड. हे बघा, मस्त असं शेकून घ्यायचं आहे आपल्याला दोन्ही बाजूने. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडीशी वेलची आणि काजू बदामाची पावडर करून घेतली, ती पण थोडीशी ॲड करणार आहे. अशीच वरून ॲड करते थोडीशी. आता ह्याच्यामध्ये हळूहळू आपल्याला दूध टाकायचं आहे. ब्रेड जितक्या वेळ दूध ॲब्झॉर्ब करेल ना तितक्या वेळ आपल्याला हे टाकत राहायचं आहे. हे बघा, वा, पूर्ण ॲब्झॉर्ब करू द्यायचं आहे दूध. हे बघा, पूर्ण ॲब्झॉर्ब केलं विदिन सेकंड. तर आता हे आपण पलटून घेऊया. एकदम सॉफ्ट आणि लुसलुशीत होतो हा पदार्थ. आता अजून एका बाजूने दूध ॲड करूया आपण. इनफ आहे एवढं मिल्क. आता हे पूर्ण ॲब्झॉर्ब करू द्यायचं आहे. आणि इथे मी साखरेचा वापर अजिबात केलेला नाहीये. इथे आपल्या मी ना हनी टाकणार आहे, मध. हे बघा, आता आपलं झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया आणि ह्याच्यावर पूर्ण अशी हनी स्प्रेड करून घेऊया. वाव, दिसतंय ना भारी एकदम. आणि मुलं पण आवडीने खातात. तर चला आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, अगदी असा झटकन होणारा आपला हनी मिल्क ब्रेड रेडी आहे. आणि आता थोडीशी हनी स्प्रेड करूया मस्त. हे बघा, कसला अप्रतिम दिसतोय राव. आणि खूप टेस्टी पण लागतो आणि त्यातल्या त्यात सॉफ्ट इतका होतो ना, काय सांगू तुम्हाला. लहान मुलं तर खूप आवडीने खातात.
तर मंडळी, मस्त असा आपला मिल्क हनी ब्रेड रेडी आहे. स्पेशली माझ्या रियूसाठी बनवलं आहे. तुमच्या पण घरात लहान मुलं असतील तर नक्की रेसिपी बनवून बघा, खूप टेस्टी होते आणि त्यातल्या त्यात सॉफ्ट पण होते. <laughs> रियान काहीतरी बोलायचा प्रयत्न करतोय, तर त्याला खूप आवडतं हे. बघूया आज नवीन पद्धतीने केलंय, खातोय का जरासं. छान आहे, छान आहे. अरे वा, सांगतोय छान आहे म्हणून. आवडली आहे रियानला. आता फिनिश करेल तो बसून बसून सगळं. तर तुमच्या घरी कोणी लहान मुलं असतील तर त्यांना ही रेसिपी नक्की देऊन बघा, खूप जास्त आवडेल त्यांना. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओजसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा. बाय रियान, बाय कर, बाय. आणि हे बघा म्हणजे मी म्हटलं ना त्याला खूप जास्त आवडतो हा ब्रेड, स्वतःच खात बसलाय, चमच्याने तुटत नाहीये तर हाताने खातोय. थोडं थोडं खा बाळा, थोडं थोडं खा. <laughs>